नमस्कार मित्रांनो, कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड अंतर्गत विविध विभाग अभियंता, त्यामध्ये civil, electrical, station master, commercial पर्यवेक्षक, गुड्स ट्रेन मॅनेजर, टेक्निशियन ग्रेड तीन, मेकॅनिकल इलेक्ट्रिकल, E S T M grade तीन आणि S and T, असिस्टंट लोको पायलट, पॉइंट्समॅन आणि ट्रॅक मॅने मेंटेनर चार पदासाठी एकूण एकशे नव्वद रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस आहे. तर कोकण रेल्वेमध्ये एकशे नव्वद जागासाठी मेगा भरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारी वेतनश्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि तुम्हाला अधिक माहितीसाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पी डी एफची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती काळजीपूर्वक वाचू शकता. तर एकूण रिक्त जागा ह्या एकशे नव्वद आहेत. पदाचे नाव आणि पदाचा तपशील बघूया खालीलप्रमाणे. त्यासाठी पद क्रमांक एक आहे सिनियर सेक्शन इंजिनियर, त्यामध्ये सिव्हिलसाठी पाच रिक्त जागा आहेत. नंबर दोन आहे सिनियर सेक्शन इंजिनियर, ते इलेक्ट्रिकलमध्ये पाच रिक्त जागा आहेत. नंबर तीन आहे स्टेशन मास्टरसाठी दहा रिक्त जागा आहेत. नंबर चार आहे कमर्शियल सुपरवायझरसाठी पाच रिक्त जागा आहेत. नंबर सात आहे गुड्स ट्रेन मॅनेजरसाठी पाच रिक्त जागा आहेत. नंबर सहा आहे टेक्निशियन ग्रेड तीन, यामध्ये मेकॅनिकलसाठी वीस रिक्त जागा आहेत. नंबर सात आहे टेक्निशियन ग्रेड तीनसाठी इलेक्ट्रिकलसाठी पंधरा रिक्त जागा आहेत. नंबर आठ आहे E S T M grade तीन, यासाठी एस अँड टीसाठी पंधरा रिक्त जागा आहेत. नंबर नऊ आहे असिस्टंट लोको पायलटसाठी पंधरा रिक्त जागा आहेत. नंबर दहा आहे पॉईंट्समनसाठी साठ रिक्त जागा आहेत. नंबर अकरा आहे ट्रॅक मेने मेंटेनर चारसाठी पस्तीस रिक्त जागा आहेत आणि एकूण रिक्त जागा अशा मिळून एकशे नव्वद रिक्त जागा आहेत. तर शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार आहे ती खालीलप्रमाणे बघू. पद क्रमांक एकसाठी शैक्षणिक पात्रता ही इंजिनिअरिंग पदवी, सिव्हिल इंजिनिअरिंग पदवी असणे गरजेचं आहे. पद क्रमांक दोनसाठी इंजिनिअरिंग पदवी, त्यामध्ये मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स असणे गरजेचं आहे. पद क्रमांक तीनसाठी शैक्षणिक पात्रता ही कोणत्याही शाखेतील पदवी पाहिजे, म्हणजेच ग्रॅज्युएशन कोणत्याही शाख शाखेमधलं केलेलं पाहिजे. पद क्रमांक चारसाठी शैक्षणिक पात्रता ही कोणत्याही शाखेतील पदवी पाहिजे, म्हणजे ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे. पद क्रमांक पाचसाठी कोणत्याही शाखेतील पदवी म्हणजेच ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं पाहिजे. पद क्रमांक सहासाठी शैक्षणिक पात्रता ही दहावी उत्तीर्ण आणि त्यामध्ये I T I केला पाहिजे आणि तो I T I फिटरमध्ये, मेकॅनिक डिझेलमध्ये, मेकॅनिक त्यामध्ये रिक repair and maintenance of heavy व्हेकल्ससाठी तुम्ही I T I केलेला पाहिजे आणि मेकॅनिक ॲटोमोबाईल त्यामध्ये advance diesel engine mechanic, mechanic motor vehicle, tractor mechanic, welder welder आणि पेंटरसाठी ह्या पद क्रमांक सहासाठी शैक्षणिक पात्रता आहे. पद क्रमांक सातसाठी शैक्षणिक पात्रता ही दहावी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे आणि I T I केलेला पाहिजे. त्यामध्ये इलेक्ट्रिकल, वायरमन, मेकॅनिक असे तीन I T I कोण केलेले पाहिजे, कोणताही असो त्यामध्ये. पद क्रमांक आठसाठी शैक्षणिक पात्रता ही दहावी उत्तीर्ण आणि I T I केलेला पाहिजे. त्यामध्ये इलेक्ट्रिकल असो, इलेक्ट्रॉनिक असो, मेकॅनिकल, वायरमॅन किंवा बारावी उत्तीर्ण हे असणे गरजेचं आहे. फिजिक्स आणि मॅथ हा विषय असला पाहिजे बारावीमध्ये. तर पद क्रमांक नऊसाठी शैक्षणिक पात्रता ही दहावी उत्तीर्ण, त्यामध्ये I T I केलेला पाहिजे. आर्मेचर अँड कॉईल वेंडरसाठी I T I केलेला पाहिजे. त्यामध्ये इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स Mechanic, fitter, heat engine, instrument mechanic, machinist, मे machine diesel mechanic, diesel mechanic, motor vehicle, millwright, maintenance machine mechanic, म mechanic radio and T V, ref raise refrigeration and air conditioning conditioning mechanic केलेला पाहिजे आणि ट्रॅक्टर मेकॅनिक, टर्नर व वायरमन किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा केलेला पाहिजे. मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स, ॲटोमोबाईल हा केलेला पाहिजे. पद क्रमांक दहासाठी शैक्षणिक पात्रता ही फक्त दहावी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. यामध्ये दुसरी कोणतीही अट लागणार नाही. पद क्रमांक अकरासाठी दहावी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. वयाची अट ही एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अठरा ते छत्तीस वर्षापर्यंत तुमचं वय असणे गरजेचं आहे आणि एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट आहे वयामध्ये, तर ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट आहे वयमर्यादेमध्ये. नोकरीचे ठिकाण हे कोकण रेल्वे आहे. परीक्षेसाठी सर्व उमेदवाराकरिता एकोणसाठ रुपये फी फक्त घेतली जाणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक दिली जाईल आणि पी डी एफची लिंक दिली जाईल. तुम्ही ती लिंक डिस्क्रिप्शनमध्ये चेक करू शकता आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.